माध्यमातून दादांनी आम्हाला इतकी सुविधा करून दिलेली आहे की आमचे रोडचे कामे झाले, मंदिराचे कामे झाले आणि मस्जिदचे कामे झाले ना. आम्हाला इतका म्हणजे शंभर टक्के एकशे एक टक्के म्हणलं तर मी दादांवर इतका विश्वास आहे. आमचं म्हणजे आश्वासन आहे दादांना की आम्ही दादांना निवडून आणणार. दादांशिवाय आम्ही इतर कोणाकडेही कसलेही आश्वासन कोणी काही दिले तरी आम्ही कोणावर भरोसा करणार. आम्हाला म्हणजे पॅनल म्हणजे आम्हाला इथून आमचे हे जे तीन उमेदवार उभे राहिलेले आहेत, अं, हिना सय्यद आणि अं, हे राळेभात मॅडम आणि आमचे हे गोरे सर, यांनी ती तिन्ही पण हे पॅनल आलेच पाहिजे. मी असं सर्व स्त्रियांना, माझ्या मैत्रिणींना, माझ्या जे भावकीतले म्हणजे आमचे जावा बिवा सगळे आहेत त्यांना मी सगळ्यांना समजून सांगते की आपल्याला हे तिन्ही पॅनल शंभर टक्के आणायचे आहेत म्हणून शंभर टक्के यायलाच पाहिजेत.
नंबर पाहिला.
अशी मी सर्वांना अशी म्हणजे सर्वांसमोर असं सगळ्यांना मी सांगते की सगळ्यांनी असे स्व इच्छेने आणि प्रामाणिकपणे हे मतदान करायला पाहिजे की आपल्याला दादांना आणायचंय म्हणून.
त्याचं कारण काय आहे सर, की दादा आल्यापासून खूप बदल झाला जामखेडमध्ये. आधी कुणी डोकंदुखीची सुद्धा गोळी आणून क्रोसिन कुणी कुणाला दिली नाही. दादा आल्यापासून अं, आरोग्यात एवढी सुधारणा झाली की ज्यावेळेस दादांची गाडी येते ना, तर तोंडात जे अं, आमच्या छाले म्हणतात त्याच्यापासून सगळी कॅल्शियम असो काही असो, दादा आल्यापासून या आपल्या ज्या नदीचं झालं ते जर झालं नसतं, यावर्षी एवढा पाऊस झाला की जामखेडमध्ये पाणी शिरलं असतं.
हे दादा लय सुधारणा केली.
दादा म्हणजे असे नेते आहेत की घरातले सगळे व्यक्ती कमवत असले आणि जर प्रमुख व्यक्ती अं, नियोजनबद्ध नसला तर त्या घर चालत नाही किंवा मागं जात. आणि दादा असे आहेत की असा राजा आहे तो की तो जामखेडला एकदम टॉपला घेऊन जाणार. त्यांनी दादा हे असे नेते आहेत की आमचे जे लहान लहान मुलं आहेत त्यांना कधी कोणी पेन्सिल दिली नाही. आता दादा म्हणजे त्या मुलांमध्ये एक हिरो सारखे. आणि दादांचं कार्य बघायला गेलं तर खूप चांगलं आहे. अशा पावसात सगळे नेते कोणी काही असो आपापल्या घरात होते. दादा फक्त असे होते की तेवढ्या अंधारात ट्रॅक्टर मध्ये बसून जे जे अं, पाणी वगैरे कुठं शिरलेलं आहे तिथं जाऊन पूरग्रस्त स्थिती पाहत होते.
नीट केलं.
त्यांनी त्यांच्या विरोधकांच्या घरात शिरून पाहिलं की त्यांच्या आया बहिणी बाहेर काढलेल्या आहेत का बघा. मग आता सध्याला त्यांची गरज जामखेडला एवढी आहे की खूपच आहे.
नीट
जामखेडची प्रगती होईल, कारण ते आल्यापासून बरेच रस्ते झालेत, गटार झाली आणि अं, महिलांमध्ये हॉस्पिटल. आमच्या जामखेडमध्ये चार मुलं जर एका महिलेला असले आमच्या लेडीज मध्ये, तर तीन मुलं तीन सुना त्यांच्या बीडच्या असतात. आणि ज्यावेळेस मुलं मुलींची डिलिव्हरी सुनांची काही तर बीडला घेऊन जातात ते, कारण सुविधा नाहीये.
आता इथं अशी सुविधा आहे, चला आमचं तर गेलं, पण कमीत कमी आमच्या मुली, आमच्या सुनांची इथं डिलेवरी, एक चांगलं आरोग्य भेटन जामखेडला. ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा दादा आले तेव्हा थोड्या पॉसिबल झाल्या. त्यावेळेस मी म्हणते, मला तर लग्न झालं एकोणीस वर्ष झालं, तेव्हापासून ह्या सगळ्या गोष्टी माहितीच नव्हतं काही. आता दादा आल्यापासून कळायला लागले की काय होतंय काय नाही प्रत्येक महिलेला.
दवाखाना झाला नगरसारखा.
त्यामुळं दादांची आता खूप गरज आहे. मी
जामखेडला गरज रोहित पवारची. सगळे म्हणजे काय केलं त्यांनी केलं. ह्या पंचवीस वर्षात जी झालं नाही ती त्यांनी मागच्या अडीच वर्षात केलं. हे दवाखाना बांधला, कॅन बांधलं, अमरधाम केलं, नद्या उपशिल्या, त्याकडे रस्ते केले, अनेक ठिकाणी पोरांना शा सायकली वाटल्या, पाणी वाटलंय. याचा जास्त रोहित पवारचे माणसं लागले.
कामं करण्याची पद्धत जी आहे दादांची ती एकदम म्हणजे छान आहे. तुम्ही जर बघताल दवाखान्याचं जर स्ट्रक्चर जे आहे ते कस कशा पद्धतीने आहे, नगर परिषदेचं जे ते स्ट्रक्चर आहे ते कशा पद्धतीचं आहे. तसंच आपण पाहतो की नाही का नदीच्या काठचे जे रस्ते आहेत ह्या रस्त्यांनी जर आपल्याला वावरायचं म्हटलं तर दिवसा डावळ्यासुद्धा आपण त्यांच्याकडे जाऊ शकत नव्हतो. पण आत्ता जे दादांनी रस्ते बनवलेले आहेत ते रात्रीचे सुद्धा लोक त्याच्यावरून वॉक करतात, फिरतात, अशा पद्धतीचे दादांचं स्ट्रक्चर आहे. आणि इथून पुढं जरी समजा दादांनी जे काम करणार आहे ह्याचे जे सगळे कामाची जी पद्धत किंवा जे त्यांच्या डोक्यामध्ये काय आहे की जामखेड नवीन पद्धतीचं सुधारित पद्धतीचं बनवायचे, तर त्या त्याच्यामुळं असं वाटतं की नाही का दादाच निवडून आले पाहिजेत आणि दादांना सगळ्यांनी मत दिलं पाहिजे, दादांचाच प्लॅ पॅनल निवडून आला पाहिजे. नगर परिषद दादांकडे जर गेली तरच समजा दादा जामखेडचा विकास करू शकतात. विकास जर करायचा म्हटलं तर नगर परिषद ताब्यात नसली तर दादांना विकास करता येणार नाही. आणि दादांनी जे काम केलेलं आहे एवढ्या सगळ्या ह्यांनी की महिलांना बाहेर काढणं, महिला आज जर राजकारणामध्ये बघितलं तर इथून मागं महिला घाबरायच्या की नको राजकारणात जायचं, पण आता दादा असल्यामुळं महिलांना भीती वाटत नाही. आणि सगळ्या ह्याच्यामध्ये दादांनी महिलांना पुढाकार दिलेला आहे. महिला बचत गटामध्ये आहेत, महिला व्यावसायिक दृष्ट्या पण बाहेर पडलेल्या आहेत. आणि दादा जामखेडमध्ये नग जामखेड कर्जतमध्ये असल्यामुळे महिलांना एक सुरक्षेचं वातावरण निर्माण झालेलं आहे. माझा अनुभव म्हणजे दादांनी एवढे कामं केलेले आहेत आणि दादांनी जे कामं दिलेत करायला, तर त्याचे ठेकेदारांपासून दादांनी विचार केलेला आहे की कशा लोकांना कामं दिले पाहिजेत की सर्वसामान्य लोकांना, जनतेला त्रास झाला नाही पाहिजे. आणि आपण आता बघतोय आत्ताच्या सध्याचे जे ड्रेनची पाईपलाईन चाललेली आहे, याच्यामध्ये जे ठेकेदार दिलेला आहे तो ठेकेदार जो जशा पद्धतीने लोकांशी बोलतोय, एक गुंड प्रवृत्तीच्या भाषेमध्ये तो लोकांशी बोलतोय. जर हे जी गुंड प्रवृत्ती जी आहे ही आपल्याला संपवायची असेल तर आहे ना दादाच योग्य आहेत आणि दादांच्याच नगराध्यक्षाला निवडून देणं गरजेचं आहे.
एकच नंबर मध्ये आणायचं आहे, आमचा वादा आहे. सगळ्या बाळांना आम्ही हात जोडून सांगतो का दादालाच आणायचं आहे आपल्याला. दादाशिवाय कोणी येणार नाही, फक्त दादा. एकच वादा, एकच वादा.
वो तीनों का पैनल पैक लाने का है, उनके सिवा हमको मत किसको देने का नहीं. और हमारी ये विनती है कि सबने मत अपने तीनों पैनल को एकदम पैक करके लाना, दादा के सिवा किसको लाना नहीं.